Bhoomiputra News, वास्तव बातमी. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांचा काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी पराभव केला. आमदार सातपुते यांच्या विरोधात माळशिरसमध्ये मोहिते पाटील यांनी जोरदार वातावरण तयार केलं. राज्यात काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुका होणार आहे. या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. काल एका सभेत बोलताना भाजपचे आमदार राम सातपुते यांनी विधानसभेसाठी दंड थोपाटले, तर कार्यकर्त्यांना भावनिक सादही घातली आहे. येणाऱ्या काळात भाजपा निवडणूक हरणार असा प्रचार सुरू केलाय, पण एक सांगतो, भाजपा कधी निवडणुका हरत नाही. विरोधकांनी लोकसभेत माळशिरस तालुक्यात एक लाख ऐंशी हजारांचं लीड घेणार असं सांगितलं होतं, पण त्यांना ऐंशी हजारांचा लीडही घेता आला नाही, असा टोलाही मोहिते पाटील यांना आमदार राम सातपुते यांनी लगावलाय. संविधान बदलण्याचा खोटा प्रचार काँग्रेसने या निवडणुकीत केला. वेगवेगळ्या आंदोलनाचा परिणाम या निवडणुकीत झाला. या निवडणुकीत आपण भरपूर शिकलो. आम्ही आमचा पराभव स्वीकारत आहे, असंही राम सातपुते म्हणाले. मागची निवडणूक झाल्यापासून मी या तालुक्याची सेवा केली. मीही मुंबईत फ्लॅट घेऊन राहू शकलो असतो, पण मी इकडेच राहिलो. आम्ही सगळं सोडून या तालुक्यात राहिलो. मी तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात काम केलंय. तुम्ही माझ्या मागे ताकदीने उभे राहा. येणाऱ्या काळात शंभर टक्के महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येणार आहे. आपण फक्त एक दोन टक्के मतांनी मागे आहे. आता नेत्यांनी तयारी सुरू केली आहे. आपण माळशिरस तालुक्यातही तयारी सुरू करूया. कामाच्या माध्यमातून मी काम करत राहिलो, असंही राम सातपुते म्हणाले. आपल्याला शांती क्रांती करायची, आपल्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन पुन्हा एकदा तालुक्यात महायुतीचा आमदार देऊ. काही जणांनी माझ्यावर टीका केली, काही जणांनी मला हिणवलं, पण माळशिरस तालुक्यातील जनतेला सांगतो, मागचे पाच वर्ष या तालुक्यातील जनतेची सेवा केली. तुमचा सालगडी म्हणून राहिलो. जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा थेंब आहे, मी या मातीत गाडून घेईन. तुम्ही कितीही मला पार्सल म्हणून पाठवण्याचा प्रयत्न केला तरीही माझा मृत्यू जरी झाला तरी माझे अंत्यसंस्कार माळशिरसमध्येच होणार, असंही आमदार राम सातपुते म्हणाले.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.